घरासाठी अद्ययावत नमुना नंबर 8चा उतारा देण्यासाठी तडजोडंती 4000ची लाच स्वीकारताना धुळे जिल्ह्यातील फागणे येथील ग्रामविकास अधिकाऱ्यांसह सरपंचपती, शिपाई व रोजगार सेवकाला धुळे एसीबीने गुरुवारी दुपारी अटक केली. एकाच वेळी चौघा लाचखोरांवर कारवाई झाल्यानंतर ग्रामपंचायत वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. अटकेतील आरोपींमध्ये ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब नामदेव पाटील, राहणार प्लॉट नंबर 16, नवविधी, गोंदूर रोड, होम साई ट्रेनिंग सेंटरच्या मागे, संस्कृती कॉलनी, वलवाडी, देवपूर, धुळे, सरपंचपती नगराज हिलाल पाटील, शनी मंदिराजवळ फागणे, ग्रामपंचायत शिपाई किरण श्याम पाटील, रोजगार सेवक पितांबर शिवराम पाटील, राहणार फागणे यांचा समावेश आहे. 49 वर्षीय तक्रारदार यांनी फागणे येथील सरकारी जागेत अतिक्रमण करून बांधलेल्या घराची जागा महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या धोरणानुसार नियमाकुल करण्यात आली. घर नमुना 8च्या उतार्यावर मालकी हक्कात सरकारी अतिक्रमण अशी नोंद कमी करून तक्रारदार यांना त्यांच्या घराच्या नमुना नंबर 8 अद्ययावत उतारा देण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे संशयित आरोपींनी 16 व 18 रोजी 5000ची लाच मागितल्यानंतर त्यांनी धुळे एसीबीकडे तक्रार नोंदवली व पडताळणी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात शिपायाने लाच स्वीकारताच त्यास अटक करण्यात आली व अन्य आरोपींनी लाचेला प्रोत्साहन दिल्याने त्यांनाही अटक करण्यात आली. हा सापळा धुळे एसीबी पोलीस अधीक्षक सचिन साळुंके यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, हवालदार राजन कदम, नाईक संतोष पावरा, कॉन्स्टेबल बारेला, कॉन्स्टेबल प्रशांत बागुल आदींच्या पथकाने केला.